गावामध्ये दुर्दैवी घटना घडली. आम्ही सगळे लोक ग्रामस्थ आणि पाहुणे रावळे मैत करून वरती येत होतो. आज वरून भर वेगाने इतकी ट्रक वेगाने आली, तू पर वाऱ्यासारखी एवढ्या गाड्या चिरडत, एवढी माणसं कोंबड्यांसारखी चिरडलेत. आणि आमच्या गावामधून जो रस्ता आहे हा रस्ता आम्हाला बायपास हवा आहे. आम्हाला गावातून रस्ता नको आहे. आमची लहान लहान मुलं शाळेत जातात इथून, आमचे म्हातारे वयग्रस्त लोक देवळामोर बसलेले असतात. वरून जी ट्रक गाड्या येतात त्या वेगाने येतात, त्यामुळे आम्हाला रस्ता क्रॉस करायला खूप कठीण जाते. आणि आत्ता ही झालेली घटना कधीच भरून येणारी नाही आहे. आम्हाला बायपास हवा आहे आणि बायपासही हवा असून आज आमच्या गावातून रस्ता असून आम्हाला रस्त्यावर 2-2 तास उभं राहायला लागतंय. एकही गाडी उभी राहत नाही. STला आमच्या इथं थांबा नाही आहे. आमच्या महिला, आमचे लहान लहान मुलं, आमचं कुणी आजारी असेल, ॲक्सिडेंट झाला तरी आम्हाला ST कधीही रस्त्यावर थांबत नाही. आम्हाला STचा पण थांबा पाहिजे, स्टॉप पाहिजे आणि आमच्या गावातून बायपास पाहिजे, गावातून रस्ता नाही पाहिजे. जोपर्यंत आम्हाला लेखी स्वरूपात भेटत नाही, बायपास होत नाही, आमच्या गावात ST थांबत नाही, तोपर्यंत आम्ही रस्त्यावरून उठणार नाही. 10ही दिवस बसायला लागलं तरी आम्ही बसू. आता इथंच विधी करू आणि परत दसकिऱ्याला पण इथंच बसू. माणसाचा जीव रस्त्यावर गेलाय, आज त्याचं रक्त सांडलंय माणसांचं. आज कोंबड्यासारखी माणसं आमची तरफडून गेले.
अरे हिच्या अगोदर एक 8 दिवसापूर्वी ऍक्सिडेंट नाही झाला गोडक्यांचा?
रोज गतिरोधक, रोज गतिरोधक तेच चाललंय.
बाईचा तवा पोलीस आली नाही लवकर. त्यावेळेस असं झालं ती बाई प्रत्येक वेळेस पोलीस स्टेशन येत नाही आणि आता पण त्याला गाड्या नाही तर काय तक्रार करायला?
आज माणूस आमचा इथं मैत करून बाहेर नाही, आज परत तेच शकू एवढी आज गावावर काय संकट आलंय, तुम्हाला गाड्यांचं पडलंय.
आणि वडला अजून ती बाई काय नीट नाही झाली माणसं.
आज आमच्या गुळुंचवाडीमध्ये अतिशय दुर्दैवी घटना घडली. माझ्या चुलत्यांचा अंत्यविधी करून आमचे सर्व नातेवाईक, गुळुंचवाडीचे ग्रामस्थ रस्त्यावर येत होते. एका ट्रक ड्रायव्हरने अक्षरशः कोंबड्या, आपण प्राणी कुत्रे कसे चिरडतो तसे आमची लोकं गावची चिरडले. त्यात 4-5 जण माझ्या हिशोबाने 3-4 जण मयत झालेत, कितीतरी जण जखमी झाले. आम्हाला आमच्या गावच्या लोकांचे चेहरेसुद्धा ओळखले नाही आणि याला सर्वस्वी जबाबदार फक्त हे नॅशनल highwayचं डिपार्टमेंट आहे. एवढा मोठा तीव्र उतार आहे, आमच्या गावातून रस्ता आहे. आम्ही 2014 सालापासून त्यांना सांगत होतो की गुळुंचवाडी गावाला बायपास करा, त्यांनी बायपास केला नाही. तर एक स्पीड ब्रेकर टाकला, त्या स्पीड ब्रेकरला लोक दाद देत नाही. त्या स्पीड ब्रेकरवर तो ट्रकवाला थांबला नाही. अतिशय निर्दयीपणे त्यांनी एवढ्या लोकांना चिरडले. म्हणजे आमच्या डोळ्यासमोर आमच्या गावची लोक, आमचे नातेवाईक इथं तरफडून जीव सोडले अनेक लोकांनी. अतिशय भयानक घटना आहे. मी प्रशासनाला विनंती करतो, गांभीर्याने दखल घ्या. आमचं सर्व गाव या ठिकाणी रस्त्यावर बसलेलं आहे. जोपर्यंत बायपासचा विषय मार्गी लागत नाही तोपर्यंत इथला एक सुद्धा माणूस हलणार नाही.